मुलांनो, मजेत ना नेहमीसारखे? मुलांनो, तुम्ही सर्वजण आपापल्या बर्थडेची खूप वाट पाहत असता ना? आणि तुम्हाला आपला बर्थडे सेलिब्रेट करायला पण खूप आवडतो ना? चला चला मग यावेळी ही शिल्पा नानी तुम्हाला एका अनोख्या बर्थडेची गोष्ट सांगणार आहे. ऐका हां, गोष्टीचं नाव आहे अंशचा अनोखा वाढदिवस. एक अंश नावाचा गोरा गोरा गोबऱ्या गालांचा गोंडस मुलगा असतो. खूप गुणी मुलगा, हसरा व सर्वांचा लाडका. तो सुट्टीत आपल्या आईवडिलांच्या बरोबर त्याच्या आत्याकडे आलेला असतो अमेरिकेला व त्याच्या आतोबांचा घोड्याचा फार्म असतो, म्हणजे तबेला, स्टेबल. त्यात खूप छान छान उमदे घोडे पण असतात. त्या आतोबांना घोड्यांची पारखही होती आणि आवडही. ते उत्तम प्रकारचे घोडे घेऊन आपल्या फार्मवर ठेवत. अंशला पण घोडे खूप आवडायचे. जेव्हाही संधी मिळेल, म्हणजे चान्स मिळेल, तेव्हा अंश घोड्याची सवारी करायचा, राईड मारून यायचा. जास्त वेळ तर तो घोड्यांबरोबरच असायचा. अंश लहान होता म्हणून नेहमी त्याच्याबरोबर घोड्यांची देखभाल करणारा माणूसही असायचा. त्याच्याबरोबर अंश घोड्यांना गवत खाऊ घालायचा, राईड मारून यायचा घोड्यावर बसून, तर कधी घोड्यांना आंघोळही घालू लागायचा. दुसऱ्या दिवशी अंशचा हॅपी बर्थडे होता, म्हणजे वाढदिवस. तुम्हालाही खूप आवडतो ना बर्थडे मनवायला, तसंच त्यालाही खूप आवडायचं. तर अंशची आई म्हणाली, बेटा अंश, उद्या तुझा वाढदिवस आहे ना, तर आज रात्री तू लवकर झोपून जा. मग उद्या सकाळी उठून छान आंघोळ करून आपण मंदिरात जाऊ व संध्याकाळी पार्टी आहे ना तुझ्या बर्थडेची. अंश म्हणाला, हो, आणि माझा गेम गं आई? आई म्हणाली, हो रे, गेमही मिळणार आहे तुला उद्या. ओके आई. आई म्हणाली, आता कपडे बदलून ब्रश करून झोपून जा. अंश म्हणाला, ठीक, ओके. मग ब्रश करून कपडे बदलून आत्या आतोबांना आईबाबांना गुड नाईट करून अंश झोपून गेला. मनात उद्याच्या बर्थडे पार्टीचे व घोड्यांचे विचार होतेच. थोडाच वेळात अंशला काहीतरी आवाज ऐकू आले. त्याला असं वाटलं खिडकीजवळ काहीतरी आवाज येतोय. अंश मनात थोडा घाबरला, पण त्याच्या लक्षात आलं हा तर घोड्याच्या ओरडण्याचा, खिंकाळण्याचा आवाज आहे. त्याने हळूच खिडकीबाहेर पाहिलं, तो खरोखरीच एक घोडा उभा होता. पांढरा शुभ्र स्ट्रॉंग उमदा घोडा. अंश खुश झाला आणि काही बोलणार ते उड्यात घोडाच म्हणाला, अंश, थोडाच वेळात 12 वाजणार आहे रात्रीचे आणि तुझा बर्थडे सुरू होणार आहे.
अंश म्हणाला, तुला माझं नाव कसं माहिती? कारण मला तुला जसे सर्व घोडे आवडतात ना, तसेच आम्हा घोड्यांना पण तू खूप आवडतोस अंश. आमची इच्छा आहे की हा बर्थडे तू आमच्याबरोबर मनवावास आणि इथे जमिनीवर नाही, उंच पहाडावर किंवा आकाशात. अरे, हा घोडा तर माणसासारखा बोलतो. अंशला खूपच आश्चर्य वाटलं. तेव्हा घोडा म्हणाला, अंश घाबरू नको, मी उडणारा घोडा आहे आणि माझं नाव आहे प्रिन्स. तू माझ्या पाठीवर बैस, मी तुला छान फिरवून आणीन उंच पहाडावर म्हणजे माउंटनवर आणि आकाशात. खूप मज्जा येईल तुला. हे ऐकून अंश खुश झाला. खिडकीतून टुणकण उडी मारून तो घोड्याच्या पाठीवर म्हणजे प्रिन्सच्या पाठीवर बसला. तो घोडा उंच उडू लागला. अंश चारी बाजूला भिरभिर बघत होता आणि त्याला खूप मज्जा येत होती. त्याला वाटलं आपण एरोप्लेनमध्येच बसलो आहे, म्हणजे विमानात, पण बिना छपराचं विमान, बिना छताचं एरोप्लेन. हळूहळू प्रिन्स आणि अनेक अनेकच उंच जाऊ लागला आणि चंद्रप्रकाशात सर्व वस्तू चांदीच्या असल्यागत दिसत होत्या. गाड्या म्हणजे कार, घरं, झाडं छोटे छोटे दिसत होते. प्रिन्स घोडा म्हणाला, काय अंश बाबू, मज्जा येते ना? आपल्या गोबऱ्या गालात हसून अंश म्हणाला, हो हो, खूप मज्जा येते. सर्व वस्तू खेळण्यातल्यासारख्या छोट्या छोट्या दिसत आहेत. प्रिन्स उडत उडत एका मोठ्या पहाडावर आला म्हणजे माउंटनवर. तर अंश म्हणाला, प्रिन्स, इथून सर्व किती किती सुंदर दिसतंय रे. बघ ती वाहणारी नदी, ती रिव्हर, असं वाटतं चांदीचीच आहे आणि किती थंडगार आणि शांत वाटतंय ना इथे. प्रिन्स थोडा थांबला पर्वतावर. अंश म्हणाला, काय आपण वाढदिवस इथेच मनवायचा आहे का? प्रिन्स म्हणाला, नाही रे, एक मिनिट थांब. प्रिन्सनी तिथल्या झाडावरच्या हिरव्यागार मिठ्ठू मिठ्ठू पोपटला म्हटलं, काय रे मित्रा, आज झोपतोस कसला? चल आज अंशचा बर्थडे सेलिब्रेट करूया आणि ती मैनाराणी, ती कोकिळा आहे ना, त्यांना पण बरोबर घे, उठव त्यांनाही. मग अंश आणि हे सर्व पाहतच राहिला. सर्व मिळून घोड्याच्या पाठीवर बसून उडत उडत कुठे पोचले माहिती आहे? सूर्याजवळ. सूर्यदेवाचे 7 घोडे असलेला एक रथ होता, त्यात तो बसला होता. त्यांनी सर्वांचं स्वागत केलं, प्रिन्स, अंश, मिठू पोपट, मैनाराणी आणि गाणाऱ्या कोकिळेचं. प्रिन्सने सातही घोड्यांना शेकहँड केलं. सूर्य म्हणाला, बोल प्रिन्स, आज कसा काय आलास? तर प्रिन्स म्हणाला की अंशचा आज बर्थडे आहे ना, तो आम्ही इथे सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं, पण इथे फारच गरमी आहे.
तर आम्ही नाही थांबणार इथे, जातो आम्ही चंद्रावर. सूर्यदेव म्हणाला, ठीक आहे, या माझ्या 7 घोड्यांनाही घेऊन जा बरोबर सेलिब्रेशन करता. मग ते चंद्रावर जाऊन पोचले तर थंडगार होतं, पण काळोख होता थोडासा. अंश म्हणाला, प्रिन्स, सूर्याजवळ फार गरम होतं आणि इथे आता फारच थंड आहे. त्यावर चंद्र म्हणजे चंदामामा म्हणाला, हॅपी बर्थडे अंश डिअर, तू किती गोड मुलगा आहेस, मला खूप आवडला आहेस, तुझ्याबरोबर बर्थडे सेलिब्रेट करायला मला खूप आवडलं असतं, पण तुला इथे गारगार वाटतंय ना, तर प्रिन्स तू आता त्या पहाडाच्या पलीकडे एक मोठा सुंदर फुलांचा बगीचा आहे, तिथं सोनपरी राहते, तिथं घेऊन जा या अंशला. अंश म्हणतो, चंदामामा तू पण चल ना आमच्याबरोबर. चंद्र म्हणतो, नाही रे, मी तर नाही येऊ शकणार, पण ही माझी किरणं येतील तुझ्याबरोबर. आणि सर्वजण उडत उडत जातात बागेत. तिथं सर्व वस्तू सोन्यासारख्या दिसत असतात, झाडं, पक्षी, फुलं सर्व सोनेरी. आणि मधोमध एक तळं असतं निळ्या पाण्याने भरलेलं, त्यात कमळं उगवलेली असतात, मस्त उमललेली असतात व सोनेरी मासे पण त्यात असतात. आणि बाजूला एक मोठा राजवाडा. प्रिन्सनी अंशला त्या पाठीवरून खाली उतरवलं आणि आत राजवाड्यात घेऊन गेला. राजवाड्यात सोनपरी होती, सुरेख सुंदर सोनपरी, सोनेरी पंख असलेली सोनपरी. तिने आल्या आल्याबरोबर छोट्याशा अंशला उचलून घेतलं व म्हणाली, ये ये अंश, welcome. अंशला आश्चर्य वाटलं, तुला माझं नाव कसं गं माहिती सुंदर सोनपरी? त्यावर सोनपरी म्हणाली, अरे नुसतं नावच नाही तर हेही माहिती आहे की आज तुझा बर्थडे आहे, ये अंश. असं म्हणून सोनपरी अंशला आणि सर्व लोकांना घेऊन एका बाजूच्या मोठ्या हॉलमध्ये घेऊन येते. तो हॉल छान सोनेरी चंदेरी रंगीबेरंगी कागदाच्या फुलांनी चंद्रचांदण्यांनी सजवलेला असतो. छान छान सोनेरी झाडं असतात, चारी कोपऱ्यामध्ये कुंड्यांमध्ये गोल्डन कलरची झाडं आणि त्याला लटकलेले चॉकलेट्स, आणि भिंतीवर गोल्डन अक्षरात लिहिलं असतं, हॅपी बर्थडे अंश. अंश हे सर्व आश्चर्याने बघतच राहतो. त्याने सेंटर टेबलवर पाहिलं तर त्याला घोड्याचा फार्म बनवलेला, छोट्या छोट्या सोनेरी रंगाच्या खेळातल्या घोड्यांनी फार्म सजवला अशी सजावट दिसते व बाजूलाच एक केक ठेवलेला असतो, त्यावर लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे अंश. आणि बाजूला बर्फी, पेढे, आईस्क्रीम सर्व असतं. चॉकलेट आईस्क्रीम अंशच्या खूप आवडीचं. आणि बाजूला खूपशा पर्या पण असतात रंगीबेरंगी पंख असलेल्या.
एका परीने सर्व सर्व मेणबत्त्या लावायला सुरुवात केली आणि सर्वजण टाळ्या वाजवून गाऊ लागले. Happy birthday Ansh dear, happy birthday to you, happy birthday Ansh dear, happy birthday to you. त्यात प्रिन्स, सूर्याचे सात घोडे, पोपट, मैनाराणी, कोकिळा व सर्व पर्या आणि सोनपरी असे सर्वजण गात असतात आणि टाळ्या वाजवत असतात. अंश केक कापतो आणि सर्वांना खिलवतो. एक छोटी सोनेरी घोडा असलेला बॉक्स ते अंशला सोनपरी गिफ्ट देते. प्रिन्स म्हणतो, अंश आता आपल्याला परत जायला हवं. सर्वांना thank you, धन्यवाद, बाय बाय म्हणून अंश प्रिन्सच्या पाठीवर बसतो व प्रिन्स अंशला घेऊन उडत उडत घरी येतो. अंश म्हणतो, प्रिन्स आजचा बर्थडे सर्वात अनोखा, अलग व खूप छान झाला रे प्रिन्स, सर्व तुझ्यामुळे. Thank you and bye bye prince. तेव्हा अंशला वाटतं कोणीतरी आपल्याला हळूहळू हलवून उठवत आहे. अंश डोळे उघडतो तर पाहतो आई म्हणते, अरे अंश झोपेतही बडबडत होतास, काही स्वप्न पाहिलंस का? अंशनी पाहिलं तर बाजूला आई, बाबा, आत्या, आतोबा सर्व उभे होते आणि अंशला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत होते. Happy birthday Ansh. अंशनी पाहिलं तर तो आपल्या बेडवरच होता, गादीवरच. व विचार करत होता की विचार याकरता करत होता कारण त्याच्या पलंगावर तसाच एक छोटासा सोनेरी घोडा असलेला बॉक्स पडलेला होता, जसा सोनपरीने त्याला गिफ्ट दिला होता तसाच. आणि अंश खुश होतो. सर्वांना thank you thank you, धन्यवाद धन्यवाद म्हणतो आणि स्नान करून आंघोळ करून मंदिरात जायची तयारी करतो आणि बाकी सर्व संध्याकाळच्या पार्टीची तयारी करतात. मुलांनो, असा झाला अंशचा आगळा वेगळा अनोखा हॅपी बर्थडे. आवडली गोष्ट? मग ह्या शिल्पा नानीला कळवायचं यूट्यूब लिंकवर लाईक करून, कमेंट्स लिहून. आणि पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा भेटू एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.